महत्वपूर्ण गाडी सुटते बघा.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंजोडची महत्वपूर्ण गाडी सुटली पायथ्यावर ना. बघा कशी कशी सुंदर आपल्या लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोके इकडे पळतोय भुंगाडून, भुंगासोबत पळतोय मैदानाच्या आतमध्ये. नशिबाची साथ देखील लागणं गरजेचं असतं.
बघा, बैल पकडा, ती बैल पकडा, बैलांच्या मार लागता कामाने, बैल पकडा, बैल पकडा, इकडे हात करा, बैलांना हात करा. कॅमेरामॅन मग ऐक तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat साईड डावी दोन मधल्या अकरा हजार रक्कम स्वतःची बेलाभेद. बिनजोड बिनजोड.